तर असा एक प्रश्न आपल्याला पडू शकतो परीक्षेमध्ये. तर आजच्या या प्रश्नामध्ये आपण पाहणार आहोत की दिलेल्या स्प्रेडशीटमध्ये बार चार्टला पाय चार्टमध्ये बदलायचं आणि डिफॉल्ट स्टाईल वापरायची आहे. तर चार्ट दिसतच नाही आपल्याला कुठे आहे ते. तर या शीट चार्टवर क्लिक करायचं, चार्ट इथं आहे. तर काही लोक म्हणतात सर इथे चार्ट दिसत नाही, कुठून बदलाव? तर याकडे लक्ष देत नाही आपण. चार्ट वरवर क्लिक करायचं. हा बार चार्टमध्ये आहे, याला मला पाय चार्टमध्ये कन्वर्ट करायचं आहे या चार्टला. तर हा बारमध्ये आहे, याच्यावर क्लिक करायचं, चार्टवर डिझाईनवर जायचं, चेंज चार्ट नावाचा एक प्रकार असतो इथं, इथं क्लिक करायचं आणि याला पायमध्ये कन्वर्ट करायचं. तर पाय चार्टवर घ्यायचा, यातला कुठलाही डिफॉल्ट स्टाईल घ्यायची, डिफॉल्ट म्हणजे ठरलेल्या साईड आहेत त्या घ्यायच्या, याला ओके करायचं आणि हा पाय चार्टमध्ये कन्वर्ट झाला. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.